नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, DMER मार्फत दुसरी रिस्पॉन्स शीट जाहीर करण्यात आलेली आहे. उमेदवार आता ऑनलाईन पद्धतीने आपल्या खात्यात लॉग इन करून आपली अंतिम रिस्पॉन्स शीट डाउनलोड करू शकतात. रिस्पॉन्स शीट डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम उमेदवाराने अधिकृत संकेतस्थळावर जायचे आहे. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. उमेदवारासमोर आता अशा प्रकारचं पेज ओपन होईल. या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा कोड टाकून लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला 2 नंबरचा पर्याय पोस्ट सिलेक्शन बघायला मिळेल, त्यावरती तुम्ही आता क्लिक करायचं आहे. पुन्हा 2 नंबरचा पर्याय कॅन्डिडेट रिस्पॉन्स असा तुम्हाला बघायला मिळेल. यावर क्लिक केलं की तुमची जी दुसरी म्हणजेच अंतिम रिस्पॉन्स शीट आहे ती स्क्रीनवरती ओपन होईल. उजव्या कोपऱ्यात दिसणाऱ्या प्रिंट बटनावर क्लिक करून तुम्ही याची PDF तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. तसेच मित्रांनो, रिस्पॉन्स शीट कशी डाउनलोड करायची याची स्टेप बाय स्टेप प्रक्रिया आपण मागील व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तो व्हिडिओ चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. तसेच त्या व्हिडिओची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्यात आलेली आहे. महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांपर्यंत शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करण्यात विसरू नका. धन्यवाद.